Surya Varta news.
आपल्याला इंदिरा गांधीजींच्या जी काही हत्या झाली या प्रकरणावरून आपल्या लक्षात येतं. म्हणून शिवाजी महाराजांनी तहानुसार त्यांच्या ज्या भेटीच्या अटी होत्या त्या अटीनुसार फक्त 10 माणसं सोबत घेतली आणि त्याच्यामध्ये एक महत्वाची जबाबदारी कोणती आहे ती म्हणजे जिवाजी महालेंची आहे. लक्षात घ्या, विचार करा, ज्यावेळेस अफजल खान भेट झालेली आहे त्यावेळेस सय्यद बंडा नावाचा जो काही तो क्रूर करणारा बाजूला थांबलेला आहे. जिवाजी महाले यांची निवड किती सार्थ आहे. एक क्षण जरी त्यांनी वेळ लावला असता, एक क्षण वेळ लावला असता, उशीर केला असता तर छत्रपती शिवाजी महाराजांसोबत काहीतरी दगाफटका झाला असता. परंतु डोळ्यामध्ये प्राण आणून माझा राजा अफजल खानाला भेटायला जात आहे, तिकडे अफजल खान काय करतोय यांच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. मला जबाबदारी दिलेली आहे ना, की जबाबदारी कोणती असेल, फक्त सय्यद बंडा काय करतोय, कारण त्याच्यापेक्षाही जास्त तोडीचं कौशल्य, त्याच्यापेक्षा जास्त चापल्य आणि त्याच्यापेक्षा जास्त स्फूर्ती स्वराज्यामध्ये फक्त एकाच व्यक्तीकडे होती आणि त्यांचं नाव म्हणजे जिवाजी महाले आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायला गेले, दगा फटका झाला आणि दगा फटका झाल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या अंगावर वार झाला आणि वार झाल्यानंतर शिवाजी महाराजांना ते जो खानाचा वकील आहे त्याने सुद्धा तलवार मारण्याचं काम केलं. तशा परिस्थितीमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज गडबडले, हडबडले आणि त्या परिस्थितीमध्ये सय्यद बंडा नावाची व्यक्ती हातामधला दांड पट्टा घेतो आणि हवेमध्ये उंच उडी मारतो आणि तो वार छत्रपती शिवरायांच्या मस्तकावर कोसळायच्या अगोदर 9 फूट उंच उडी आमच्या जिवाजी महालेने घेतली आणि जो हात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मानेवर चालणार होता तो हात हवेमध्ये उडवला आणि सय्यद बंडाचा खात्मा करण्याचं काम जिवाजी महालेने केलं आणि शिवरायांच्या मुखातून शब्द निघाले होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. हे महत्व आमच्या जिवाजी आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जी निवड केली ती केवळ त्यांच्याकडे कौशल्य होतच, परंतु त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्यावर विश्वास होता.
शिवाजी.
कारण अंगरक्षक हा अत्यंत विश्वासू पाहिजे, तो जीवाला जीव देणारा पाहिजे, तो जीवा भावाचा पाहिजे. म्हणजे एक विचार करा, त्यांचं शौर्य जगाला माहित आहे, पण शिवरायांनी निवड केली तर विचार करा त्यांचं आणि शिवरायांचं वैचारिक आणि विश्वासाचं नातं किती घट्ट असेल याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून त्या काळात जर काही दगाफटका झाला असता, छत्रपती शिवरायांच्या प्राणाचं काहीतरी बरं वाईट झालं असतं, स्वराज्य नावाचं रोपटं पुन्हा कधी बहरलं नसतं आणि आज महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आज जी जगामध्ये झालेली आहे ती वेगळी ओळख सुद्धा किंबहुना झाली नसती. अशा पद्धतीचं मोठं कार्य जिवाजी महालेंनी केलेलं आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि जीवा संघटना जी आहे, जेव्हा जेव्हा मला नेहमी आपण बोलत असता आपलं.